हाय शट होय हो राजा हो.
इथंच आहे का म्हणलं आता?
अगं बाई, लाईट आहे का काय बाबू?
नाही नाही, इथं पायऱ्या खाली आहे या बिल्डिंग.
नाही, आतमध्ये बसलं
ते काय नाही, ते दमले आता.
तुम्ही घ्या आधी दर्शन.
तिथे बल्ब असेल ना?
नाही, नाही, त्या- त्यांच्याकडे आहे.
चप्पल पशी.
चांगलाच मोठा आहे.
ह्याच्या पासून आत गेला का?
हे लाईट लावता का? Light light.
अरे, इथं तर सगळे टायरच ठेवलेले आहेत. अडचण आहे सगळी.
इथंच आहे आता जस्ट तिथूनच खाली.
हा, सापांना जिना म्हणजे एकदम एक नंबर जागा असते लपण्यासाठी. सायकल काढूयात का बाहेर?
काढा.
घ्या ना.
तुम्ही हे करा फक्त इकडं. अलीकडे वडा थोडं. घे.
या ना, या या मग या. हो, आतमध्ये गेले टायरच मध्ये.
वडा.
बघा ना तुम्ही किती आहेत. भरपूर आहेत एकदम. आहेत का? किती आहेत?
मला जाऊ द्या बाहेर.
हा? नाही नाही, जाऊ देणार नाही तुम्हाला बाहेर.
चालतंय, फौजी माणूस आहे, काही घाबरू नका तुम्ही. लय साप बघितले आम्ही.
जा तुम्हाला जायचं. साप मोठा आहे ना?
मोठा आहे.
Cobra आहे का?
मला वाटतं आपल्याच कंपनीत नाही आला काय की.
कंपनीत आला.
कमीत कमी पंधरा माणसं इथं उभा आहे आम्ही बाहेर.
हा.
एक दोन बी नाही.
हाय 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 हाय.
हम्म?
हाय साप आहे.
आहे ना?
नाग आहे नाग. तर बघू शकता मित्रांनो, इंडियन स्पेक्टॅकल्ड Cobra आपल्याला या ठिकाणी भेटलाय.
इकडे जरा खुल्या मैदानात.
तर लपून बसण्याचा प्रयत्न करते. अरे बापरे, त्याचं लक्ष गेले आता माझ्याकडे. थोडेसे असे हाय.
होय हो राजा हो. बापरे, भारतीय नाग जातीचा एक म्हणजेच इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल्ड Cobra आहे मित्रांनो. हा विषारी जातीचा साप आहे. एवढा मोठा साप जिन्याखाली आलाय. माझे बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, जिन्याखाली भरपूर असे साप जे आहेत ना ते येऊन लपतात. त्याचं कारण हे की जिन्याखाली आपण असे जे काही अडगळीच्या वस्तू ठेवतो ज्यांना लागतात त्या त्या अडगळीमध्ये उंदीर आणि बेडूक लपण्यासाठी जागा करतात आणि मग बहुतेक साप जे काही आहेत ते अशा शिकारीच्या शोधात किंवा अडचण दिसली की लपण्याच्या शोधामध्ये आपल्या जिन्याखाली येत असतात. नाग आहे, उभा राहिलाय ते. आहे का मोठा?
घ्या तर चल.
हो हो, त्याला आणते मी बाहेर, बाहेर आणते मी त्याला आता. तुम्ही थोडीशी जागा द्या लोकांनी, मला बाहेर आणणार आहे, पळापळ होईल त्यांची. हो हो,
ए, आता बघा बाहेर चला. येतोय बाहेर येतोय.
पायरीवर चढण्याचा प्रयत्न करते साप. अशा पद्धतीने पायरीवर पण चढू शकतो.
अरे येत नाही, ये येत नाही, येऊ देत नाही ते.
थांबा, आधी पॅक करू द्या मग सांगते.
आता एक बार यांच्या ह्याच्यात आल्यावर.
मोठा आहे चांगला, माझ्या माझ्या हाईट एवढा आहे. कुठून आला?
या दोन तीन या दोन तीन मध्ये मला तीन चार वेळा दिसला.
हा तिकडून आला होता बाहेर, इकडून असा लय
हे ह्या या
हा ना,
फिरून आलाय.
घराच्या बाजूनं असं इथून त्या- हे घर आहे ना, या घराच्या बिलकुल साईडनं असं इथून पुन्हा इथून.
हा ते काय झाले?
काय आहे, सापांना खायला प्यायला फक्त तुमच्या घराच्या आजूबाजूला भेटतं, त्यामुळे साप
मला वाटतं या मागच्या महिन्यातच अं, कसबे सरांच्याकडे पाहुणे आले. मी म्हटलं का जस्ट आत्ताच गेला पाहिजे इथून इथून घराच्या तिथून नाही, पुष्कळ आहेत असे.
तो हाच आहे वाटत.
इसको बोलते क्वालिटी. आता आता साप.
एवढाच कस काय स्पीड कमी झाली?
तिकडं तिकडून इकडं आम्ही.
हा हा ते सगळे तुमची हालचाल बघून आहे ना, ते घाबरले.
हम्म.
तुम्हाला सगळ्यांना बघून तो घाबरला होता, त्याच्यामुळे इकडे तिकडे जास्त पळत असेल.
हा?
तुम्ही माझे कोणते जरी व्हिडिओ बघितले ना, माझ्या व्हिडिओला शेवटी तुम्हाला जंगलातला रिलीज दिसेल.
हो.
नीना गुप्ता म्हणून आहे
तुम्ही जंगलामध्ये ते
नाही नाही,
याच्यामध्ये पण बघा आपला
सोडले.
मी बघतो.
हे ग- गजरे,
हो.
हा, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डायरेक्ट जंगल दिसणार,
नीना गाजरे.
हो.
डायरेक्ट जंगलामध्ये साप जाणार.